हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्याचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी घेऊन आले एक भन्नाट अशी recipe. तर recipe चं नाव आहे टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोचं भरीतसुद्धा तुम्ही म्हणू शकतात. अतिशय टेस्टी आणि जर काही घरात भाजी नसेल तर तुम्ही ही टोमॅटोची चटणी बनवू शकता. तर चला recipe ला सुरुवात करते. मी ना टोमॅटो दोन भागांमध्ये कट करून घेतले. साधारण 5 ते 6 टोमॅटो मी घेतलेत आणि एक पॅनमध्ये तेल टाकून त्याला छान स्प्रेड केलं आणि ह्या पद्धतीने म्हणजे उलट साईडने आपल्याला टोमॅटो असे ठेवायचे आहेत आणि त्याला छान शिजू द्यायचे आहेत. 2-3 पद्धती आहेत. दुसरी पद्धतसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत घेऊन येणार, तीसुद्धा खूप इझी आहे. तर एक 5 मिनटं साधारण आपल्याला याला वाफ होऊ द्यायची आहे. तर जोपर्यंत टोमॅटो छान होतात तोपर्यंत
आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी मिरच्या, लसूण ह्या बारीक पेस्ट करून घेतला आणि कांदा आणि कढीपत्ता तडका देण्यासाठी. साधारण 5 ते 6 मिनिटानंतर बघू शकता आपल्या टोमॅटोची साल इझिली निघते.
टोमॅटोची साल आता काढलेली आहे आणि आपले टोमॅटोसुद्धा छान शिजलेत, बघू शकताय. आता आपण काय करू, साईडला ठेवू आणि दुसरं पॅन घेऊ. त्यानंतर जिरं घालते. तर आपण मिरची आणि लसूण जे बारीक करून घेतलंय ते घालते. इन्स्टेड ऑफ मिरची तुम्ही तिखटसुद्धा वापरू शकताय, पण जेव्हा आपण हा ठेचा बनवतो ना, याची टेस्ट खूप छान लागते. सो हे चॉईसनुसार आहे, मिरची किंवा मग लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर, कढीपत्ता आणि कांदा. तर यामध्ये ना कोणी कोणी गूळसुद्धा घालतं, म्हणजे गोड आंबट लागते ती छान. तर गूळ नसेल म्हणजे चॉईसनुसार आहे, तुम्हाला गूळ घालायचं असेल तरी त्या टोमॅटोच्या म्हणजे भरीत म्हणू शकते किंवा टोमॅटोची चटणी म्हणू शकता, त्याची जी टेस्ट आहे ती अप्रतिम लागते. पण मी आज जी बनवणार आहे म्हणजे जे टोमॅटोचं भरीत मी बनवते ना, त्यामध्ये मी गूळ नाही घालणार आहे. गरम मसालासुद्धा ॲड करते थोडा आणि खडा मसाला थोडा. तेच मी मीठ घालते. आपण जेव्हा टोमॅटो शिजवत होतो तेव्हा थोडं मीठ घातलं होतं, पण आत्ता पूर्ण मीठ घालायचं आहे. जेवढं आपल्या भरताला लागणार आहे तेवढं, जेणेकरून कांदासुद्धा छान होणार. वाफ काढून घेते याचीसुद्धा. एक 10 सेकंदानंतर आपण बघतोय आणि झालंय. आता ह्यामध्ये आपली जी टोमॅटो आहेत ती मी घालते.
आपली जी टोमॅटो आहेत ती मी यामध्ये घालते.
टोमॅटो आपल्याला यामध्ये घातल्यानंतर त्यांना छान परतून घ्यायचं आणि या पद्धतीने सगळे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर स्मॅशरच्या साह्याने, म्हणजे जी पावभाजीसाठी आपण वापरतो त्या साह्याने आपल्याला त्यांच्या स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि हे लगेचच स्मॅश होतात, कारण ऑलरेडी आपण त्यांना वाफेमध्ये होऊ देतो ना, <clears throat> त्यामध्ये तुम्ही सालसुद्धा राहू देऊ शकतात, पण ती साल खाताना तो म्हणजे दाताखाली येते तर चांगली नाही लागत, ज्याच्या ज्या चॉईसनुसार आहे. तर इथे आपलं बघा टोमॅटोची चटणी म्हणू शकता, टोमॅटोचं भरीत म्हणू शकता, हे रेडी झालेलं आहे. आणि त्यामध्ये भरपूर असं कोथिंबीर घातल्यानंतर आपलं टोमॅटोचं भरीत सर्व करूया आपण. तर प्लेटमध्ये बघा मी टोमॅटोचं भरीत सर्व करते, चटणी भरीत, कांदा टोमॅटोची चटणी काहीही आपण म्हणू शकतो, पण टेस्ट अप्रतिम लागते.
recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
तर हे आपलं टोमॅटोचं भरीत, चपाती, किसलेल्या कैरीचं लोणचं, पापड आणि शेंगदाण्याची चटणी.